शेतकरी मित्रांनो, योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा हप्ता या दिवशी ऑगस्ट महिन्याच्या या दिवशी मिळणार काय? सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारकडून राबवली जाणारी सर्वात मोठी योजना आहे आणि या योजनेद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वार्षिक 6000 रुपये दिले जातात आणि या योजनेचे काय उद्दिष्टे सुद्धा देण्यात आलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBT मार्फत जे आहे ते पैसे टाकले जातात नमो शेतकरी योजनेचे. आणि PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या योजना दोन्ही संलग्न असल्या कारणाने आणि नमो शेतकरी आणि PM किसानमध्ये काही जर त्रुटी असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार नाही. कारण की PM किसान योजनेमध्येच काही त्रुटी असेल तर तुम्हाला नमोचा चौथा हप्ता मिळणार नाही. आणि काही म्हणजे आधार सीडिंग स्टेटस नो असेल, लँड सीडिंग स्टेटस नो असेल, eKYC pending असेल, हे तिन्ही जे प्रॉब्लेम आहेत ते प्रॉब्लेम जर असतील तर ते प्रॉब्लेम तुम्ही दुरुस्त करून घ्या, जेणेकरून नमोचा जो चौथा हप्ता आहे तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, या योजनेचे काही फायदेसुद्धा आहेत. म्हणजे नियमित आर्थिक मदत, वर्षातून 3 वेळा येणारी रक्कम म्हणजे 2000 रुपये, वार्षिक 6000 रुपये या योजनेद्वारे दिले जातात. तसेच आर्थिक स्थैर्य, या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या शेतीविषयक गरजा जे कामासाठी आर्थिक संघर्ष करावा लागत नाही, कारण की शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा आणि PM किसान असे दोन्हीही जे योजना आहे त्या 12,000 रुपये वार्षिक दिले जातात आणि नमोचे 3 हप्ते जे आहेत ते DBTच मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. पण अद्यापही जो चौथा हप्ता आहे तो चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाही, तो लवकरच जमा होईल. आणि शेतकरी मित्रांनो, चौथा आणि पाचवा जो हप्ता आहे तो एकत्रित मिळणार का? चौथा व पाचवा हप्ता शेतकरी मित्रांनो, अद्यापही असं काही सांगण्यात आलेलं नाही की चौथा आणि पाचवा हप्ता म्हणजे 4000 रुपये सरसकट देण्यात येतील का, तर सरसकट देण्यात येणार नाहीत, कारण की चौथाच हप्ता 2000 रुपयाचा लवकरच जमा करण्यात येईल. आणि ऑगस्ट महिन्याच्या कोणत्या दिवशी मिळणार तर अद्यापही अशी तारीख जी आहे ती तारीख जाहीर झालेली नाही, कारण की तारीख जाहीर होऊन निधी वितरित केला जातो आणि GR जो आहे तो निर्गमित केला जातो, अद्यापही असं काही नाही. त्यामुळे जो तारीख जी आहे ती तारीख अद्यापही जी तारीख आहे ती तारीख आलेली नाही, लवकरच तारीख जाहीर होणार आहे. ही महत्त्वाची बातमी होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा शेतकरी मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी.